आपल्याला ज्यांनी अंत्यसंस्कार करायला पाहिजे त्याचेच अंत्यसंस्कार आज त्यांना करावे लागतात. त्या अग्निप्रमाणे तो बाप आतून जळत असतो. त्या दोघांनी खूप कष्ट सहन केले, खूप वेदना सहन केले, कधीच रडले नाही. कधी ना रडणारा तो बाप जेव्हा आपला पोटचा मुलगा जातो ना तेव्हा तो मुलगा रडतो, बाप रडतो. तर माझ्या मामाने कृतज्ञ माणसाप्रमाणे वागलं का? संसार चालू असताना म्हणजे माझा मामा आणि मामी नीट संसार चालू होता तेव्हा जवळचा जोडीदार जातो. जेव्हा गाडी दोन्ही चाकाने नीट चालत असतील ना तेव्हा एक गाडीचं एक चाक गळून पडतं, गाडी तशीच बंद पडती. तसाच हा संसार असतो. जेव्हा रुक्मिणीला सोडून विठ्ठल जातो ना लांब, तेव्हा रुक्मिणीला जे दुःख झालं आज ते माझ्या मामीला झालं ते दुःख, कारण तिचा जवळचा जोडीदार सोडून गेला. जशी गाडी थांबती तसा संसार थांबतो. आणि आता जेव्हा माणूस जन्म घेतो ना तेव्हा तो एकटा असतो. जेव्हा तो जीवन जगत असतो ना तेव्हा तो सर्व धाग्यात अडकतो. म्हणजेच मामा, मावशी, मामी, मुलं, भाचे, सर्व काही यांच्या धाग्यात अडकतो. पण जेव्हा तो माणूस निघून जातो ना तो दोरा तुटून जातो. तर माझ्या मामाचं गाव आणि मी हे मी कधीच वेगळं केलं नाही. हे मामा, माझा मामा आणि मी एवढा लाड, कितीही रागावला तरी मी त्याचा लाडका भाचाच होतो आणि लाडका भाचा होणारच होतो. आणि त्यांनी मला खूप लाड केले, खूप खेळला, खूप प्रेम केले. आता एवढा लाड केला की माझी आई तर मामा एवढी झाली. मामा आणि मी आणि मामाचं घर कधीच तुटलं नाही. खूप लाड केले त्यांनी, म्हणूनच मला म्हणावं असं वाटतं, कुठं गेला माझा मामा मला करमत नाही रे, ये ना माझ्या मामा रे, ये ना माझ्या मामा. कुठं गेला माझा मामा मला करमत नाही रे, ये ना माझ्या मामा रे, ये ना माझ्या मामा,
ये ना माझ्या मामा रे, ये ना माझ्या मामा, ये ना माझ्या मामा रे, ये ना माझ्या मामा.
सोडून या गेला मामा आम्हा लेकरांना, सोडून या गेला मामा आम्हा लेकरांना. मामा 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 हाक मारू कुणाला, मामा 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 हाक मारू कुणाला.
सोडून या गेला मामा
आम्हा लेकरांना, सोडून या गेला मामा आम्हा लेकरांना. मामा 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 हाक मारू कुणाला, मामा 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 मामी हाक मारू कुणाला.
मारू
तर जसं आपल्याला गुरुकड बघून आपला चेहरा फुलतो ना, तसंच मला माझ्या मामाकडे बघून चेहरा फुलत असतो. म्हणून मीच बोलतो, त्याला पाहता क्षणी खिलतो माझा मुकडा, त्याला पाहता क्षणी
क्षणी खुलतो माझा मुकडा, माझा मामा
मामा माझ्या काळजाचा तुकडा, मामा माझ्या काळजाचा तुकडा,
माझा मामा काळजाचा तुकडा, माझा मामा काळजाचा तुकडा. त्यांना पाहत क्षणी खुलतो माझा मुकडा, त्यांना पाहत क्षणी खुलतो माझा मुकडा. माझा मामा माझ्या काळजाचा तुकडा, माझा मामा माझ्या काळजाचा तुकडा, माझा मामा माझ्या काळजाचा तुकडा.
तर माझा मामा कृतज्ञ माणसाप्रमाणे वागला. गळ्यात तुळशीची माळ घातली. जे पण गिराईक या दुकानावर येतील ना त्यांना महाराज माऊली याच नावाने बोलायचा, दुसरं कुठलं कधीच नाव घेतलं नाही. त्यांनी खंडेराया बाळू मामा आणि या महादेवाची खूप भक्ती केली. म्हणून त्यांनी महादेवाचं वाहन म्हणजे नंदी, त्याच्याच नाव मल्हार ठेवलं होतं. जो या कीर्तनात एकदा सुद्धा बसला नाही आणि तसाच उभा राहिला. तो मल्हाराच्या कीर्तनात सुद्धा आला आहे. ज्याच्यामुळे जेव्हा मामा वारला तर तो काहीच खात नव्हता. जेव्हा दशक्रिया विधी झाली ना तेव्हा तो थोडा थोडा खाऊ लागला. बाळूमामाची सेवा केली. त्यांनी एवढी सेवा केली की त्याच्या मुलांच्या तोंडात आता सुद्धा बाळू मामा हा शब्द राहिला आहे. ते नेहमी म्हणतात, बाळू मामा आला, बाळू मामा आला, बाळू मामाची मेंढरा आली. हे त्यांच्या तोंडात नेहमी असतं. आणि त्यांनी खूप चांगल्या प्रमाणे नामस्मरण केलं आणि सर्व लोकांचा तो सगळ्यात आवडता मोबाईल शॉपीतला माणूस होता. म्हणूनच जसं म्हणतात की जो आवडतो सर्वांना तोच आवडतो देवाला. कदाचित देवाला सुद्धा तोच आवडला असन म्हणून त्याला घेऊन गेला असन. तर तुकोबारायांनी सुद्धा असंच केलं. त्यांनी खूप अखंड नामस्मरण केलं. स्वतःच्या हाताने पिंड त्या पदावर देऊन ठेवली. हेच अभंगाचं पहिलं चरण.